31 ऑक्टोबर 1984चं शीख हत्याकांड हे फक्त दिल्लीपुरतं मर्यादित नव्हतं. काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रत्येक राज्यात शिखांची हत्या केली जिथं काँग्रेस सरकारची सत्ता होती. दिल्लीतून सुरू झालेली द्वेषाची आग ओडिशात पोहोचली होती. त्यावेळी पंजाबचे डॉक्टर अवतार सिंग ओडिशातल्या कटक इथे होते. डॉक्टर अवतार सिंग म्हणतात, त्यावेळी मी 15-16 वर्षाचा होतो. जेव्हा मी ऑल इंडिया रेडिओवर ही बातमी ऐकली तेव्हा सुरुवातीचे काही तास सामान्य वाटत होते, पण संध्याकाळपर्यंत दिल्लीतून उठलेली द्वेषाची लाट कटकमध्ये पोहोचली होती. आता जमाव शिखांचा पाठलाग करत होता आणि त्यांना संपवत होता. घरं आणि दुकानं जाळली जात होती, लुटली जात होती. या संकटाच्या काळात आम्ही आमच्या घरात लपलो होतो, पण तिथे जास्त काळ लपून राहणंही कठीण होतं. त्या काळोख्या रात्री विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते राम महापात्रा आमचे आश्रयस्थान बनले आणि त्यांनी आम्हाला 5 दिवस त्यांच्या घरात लपवलं. परिस्थिती शांत होताच माझ्या कुटुंबाने पंजाबला घरी जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही मालगाडीत लपलो आणि कोलकाताला पोहोचलो. पण माझा मोठा भाऊ मुंबईहून त्रिलोकपुरीला प्रवास करताना रेल्वे स्टेशनवर अडकला, जिथं शीख हत्याकांड आधीच सुरू झालं होतं आणि तो जिथं होता तिथं त्याच्या मोठ्या केसांमुळे त्याचा जीवही धोक्यात आला होता. त्याच क्षणी एक संघ कार्यकर्ता त्याला भेटला, ज्याने भाईसाहेबांना त्याच्या गाडीच्या डिकीमध्ये लपवून तिथून बाहेर काढलं. जिथे एकीकडे इंदिरा गांधी सरकारचं पोलीस प्रशासन शत्रू बनले होते, तिथे दुसरीकडे मी संघाच्या लोकांमुळे इतका प्रभावित झालो की काही काळानंतर मीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सामील झालो आणि आता देशाची सेवा करत आहे.